रेड स्नॅपर बघा, तांब एकदम ताजी, एकदम फ्रेश आहे, जिवंत. ही वरच आहे ना मावशी? मावशीला ओळखते मी. कशी आज? चला सुरमई बघा, मस्त फ्रेश आहे सुरमई मस्त.
बघा इझिली राहिला आपला. आता इथे झाकण देणार.
ओहो,
आता आपण काय करूया, झाकण ठेवूया, मस्त कव्हर करूया. पंधरा मिनटं झाले, मी सात ते आठ मिनटं बोललेले, पण मला वाटलं की अजून थोडा ठेवूया. तर
एकच नंबर. इसे कहते हैं आगरी स्टाईल में कोलंबी पिझ्झा. आता को- आगरी स्टाईल कोलंबी पिझ्झा का बोललो एकदा सांग.
कारण आपण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला पण ॲड केला, त्याच्यामुळे बघा कलर किती छान आलाय. इथे तुम्ही बघू शकतात.
आ, तर फायनली बघा पिझ्झा पण कट झालेला आहे.
सगळ्यांचा काय इथे ठेवते मी, आपण तिघेजण खाऊया. ओके,
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज ना आपण उरण नाका फिश मार्केटमध्ये आलोत बऱ्याच दिवसानंतर. तर आज आपल्याला ना एक घनसोलीची ऑर्डर आहे आणि एक पनवेलची ऑर्डर आहे. तर मच्छी घेण्यासाठी आपण या मार्केटमध्ये आलोत, पनवेल उरण नाका फिश मार्केटमध्ये. तर आता सकाळचे वाजले साडेसहा आणि आता आपण मार्केटमध्ये पोहोचलो आहोत. आणि मार्केट आताशी लागलेलं आहे, म्हणजे मार्केट तर सकाळी हा ना उरण नाक्यावरचा साडेचार पाच या टायमिंगला लागलेला असतोय. तर अंधार झाला होता, मी लवकर आलो होतो, तर थोडा मी थांबलो होतो उजेड होईपर्यंत. तर आता उजेड झालेला आहे. तर चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि आपल्याला जी जी मासली हवी ना ती ती मासली घेऊया आणि बघूया आपल्याला मार्केटमध्ये मासली काय रेटने भेटते आणि सध्या मासलीचे रेट काय ते पण आपण मस्तपैकी एक्सप्लोर करून घेऊया. पनवेल उरण नाका हा तीन हजार रुपयाचे का? तर हे बघा या समोरच्या बघता तीन हजार रुपयाचे आहेत. आणि ही वाली बाराशे रुपये. आणि ही बोयटा कसं आहे वाटा? पाचशे रुपयाला वाटा. वा मस्त छान आहे. <laughs> चला thank you. काय बोलला? बघता ना व्हिडिओ छान असतात ना? Thank you. हां बरोबर, सानू सानू बरोबर बरोबर. तर आपले व्हिडिओ बघतात, मावशीने ओळख दिली, thank you. चला हम्म. जाऊया आता आतमध्ये बघूया. कोलंबीच्या पाट्या बघा. ताई कितीला आहे ही पाटी कोलंबीची? सतराशेची. किती किलो आहे? पाच किलो, सतराशे. हे बघा इथे फंटूस मासे आहेत. कसे आहे ते फंटूस मासे ताई? तीनशे. नमस्कार दादा, काय बोलला, कशात? मजेत ना? सुरमई कशी देता सुरमई?
सुरमई साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये किलो. हे बघा सुरमई बघताय तुम्ही. आणि रावस
रावस आहे साडेसातशे.
साडेसातशे रुपये रावस. पापलेट दोन साईज आहेत,
साडेनऊशे.
बाराशे रुपये किलो आणि साडेनऊशे रुपये किलो. एक किलोमध्ये किती पीस बसतात या? पाच पीस बसतील. मस्त साईज पण छान आहे, मस्त आहे. बाकी मजेत ना? चला हाय जरा एक्सप्लोअर करते. हा बघा टोल, टोल मासा आहे ना ताई? कसे देता हो ताई टोल मासे? अडीचशे रुपये किलो, अडीचशे रुपये किलो. जितारा बघा कसा कट केलेला आहे, पण मस्तपैकी म्हणजे वरचा असा बोनलेस काढलेला आहे आणि बाकीचा असा विकाला. तर काट्याचा पण रस्सा ना भारी लागते, काट्याचा आणि जिताऱ्याच्या डोक्याचा. कसा देता हो? दोनशे रुपयाला. आयो बाई, दोनशे रुपयाला देते बघा. मावशी कशी आहेस?
वा बाबा
बरी आहेस ना? काय काय आज तुझ्याजवळ?
माझे रंग मासा आहेत, चिंबोरे आहेत आणि कोलबी आहे खाडी.
हा, खाडीतल्या कोलंब्या जिवंत.
जिवंत.
हम्म. हा येते मी नंतर बघायला. कशी देता मावशी सुरमई? चारशे रुपयाला एक. काय पीस? एक पीस चारशे रुपयाला. सुरमई बघा मस्त फ्रेश आहे सुरमई मस्त. तिसऱ्या बिसऱ्या आणतच का नाही?
बाई
बंद झालं. मी खास तिसऱ्यांसाठीच येते. हे बघा छोटेवाले बांगडे बघा कसे देतो दादा हे? पाचशे रुपयाला. हे बघा पाचशे रुपयाला सर्व. अजून इकडे त्या साईडला मार्केट लागतोय, त्या साईडला पण मार्केट लागतंय. हे बघा इथं माकुल बघताय. माकुल कसे आहेत ताई? चारशे रुपये किलो. ते बघा मावशीने वाव घेतली, पिवली वाव. कितीला भेटली? बावीसशे रुपयाला भेटल्या. अरे हे बघा इथे ताई आहेत, ताईंजवळ हा हे खरबे मासे आहेत ना, कसे देता हे? हा सहाशे रुपयाला वाटा आहे का? हे बघा, आणि खायला खूप टेस्टी लागतात ना हे. इथे वडे मासे सुद्धा आहेत. वडे मासे कसे देतात ताई? तीनशेला. ताई कसे देतात सुरमई? सहाशे रुपये एक पीस, कुठलाही घेतला तरी. याच्यातनं कोणताही पीस घेतला सहाशे रुपयाला एक आहे. आणि सुरमई बघा मस्तपैकी फ्रेश पण आहेत सुरमई, छान वाटत आहे. हा बघा हा बारामुंडी जिताडा. जिताडा कसा देतो ताई? सातशे रुपये किलो. सहाशे रुपये किलो आहे. वाम आहे. कसे देता हो? तीनशे रुपये किलो. तीनशे रुपये किलो आहे. कमी मी होतान का नाही पैसे?
नाही ना, फिक्स रेट ना, तीनशे रुपये किलो. छान आहे. हे बघा, तर आपली इथे यूट्यूब फॅमिली भेटले आणि आपल्याला ओळख दिली. Thank you so much, खूप छान वाटलं भेटून. असंच सपोर्ट राहू दे.
आवाज आवाज ऐकला बरं ashwin gharat.
अच्छा, आवाजावर ना ओळखला का?
हा ना, नंतर मग चेहरा वागला ना.
अच्छा अच्छा अच्छा, सबस्क्राईब केलं आहे ना?
हा, स्वस्त आहे.
हां, चाल चल मग.
नियावानी वर आहेत ना?
हां हां हां, एकदम मस्त.
नियावानी सानिया.
सानू पण एकदम मस्त आहे. चल दादा.
हा.
एकदम ताजी, एकदम फ्रेश आहे, जिवंत. कशी देता ही मोठीवाली? पंधराशे रुपयाला. अरे वा, मस्त, एकदम फ्रेश पण आहे. या साईडला पण बघा फंटूस मासे लावलेले आहेत. ही वरच आहे ना मावशी? मावशीला ओळखते मी. कशी आज कसं वाटत येतं? नाही नाही, मला पाहिजे ना, मी फक्त व्हिडिओ बनवत. सांग कितीला देता? दोनशे रुपयाला. वरस हे वर्षी माशाला ना काटं भरपूर असतात, पण खायला टेस्टी ना, खायला टेस्टी असते. फ्राय करून मस्त वाटते का कालवण? फ्राय भारी ना, फ्राय भारी बोलते. तर एक दिवस मी नक्की नेईन. ताई कितीला आहे वाटा? दोनशे रुपयाला वाटा आहे बघा. तर आता आपण मार्केटमधनं मासली घेतली आहे. तर जे जे ऑर्डरसाठी म्हणजे जास्त नव्हती मासली घ्यायची, तर आपल्याला फक्त बोंबील घ्यायचे होते, कोलंबी घ्यायची होती, आणखी सुरमई घ्यायची होती. तर चला आता घरी जाऊया आणि ऑर्डर कंप्लीट करूया आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे ऑर्डर केले त्यांना टायमिंगवरती आपण ऑर्डर देऊया. तर आता मी नाश्ता करायला बसलो आहे. बघा पाव दिला आहे आणि अंडा. चाय पण देत होती पण मला चाय या सोबत जमत नाही. तर या सर्वांनी नाश्ता करायला अंडा पाव. ब्रेडपेक्षा ना हा पाव थोडासा चांगला वाटतोय अंड्यासोबत खायला. काय बोलते सानू?
मी बोलते का अं, मम्माला काहीतरी बोलायचं होतं मला.
काय बोलायचं तर बोल ना मग, त्याच्यात काय.
बोलायचं आहे का? मी बोलत होते मम्मा मला नवीन वॉटर बॉटल पाहिजे तर मिळला मला.
भेटला ना जत्रेमधनं आणला ना? कुठे वॉटरची बॉटल ती? हम्म, छान आहे, आवडली. तर बघा आता आपली मटनची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे पनवेलमधली. एक किलो मटन सांगितलेलं आहे आणि मग त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता व्ही फास्टवाला दादा आलेला आहे. तुम्ही आहेत का? ठीक आहे. तर फायनली घनसोलीची पण ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. सुरमई करी बघा.
सुरमई करी, कोलंबी भात आणि बोंबील फ्राय. तर आता ही शेवटची ऑर्डर आहे आपली, तर देऊया. घनसोलीची ऑर्डर आहे. वी फास्टवाला पण आलेला आहे. आपे तर हा दादा आहे. ओके, तर ऑर्डर कंप्लीट झालेली आहे आणि तुम्ही आता लिची आणि मँगोला बघताय. लिचू, मँगो, काय दिलंय ना खायला?
काजू आणि पेर.
काजू आणि पेर दिलंय खायला. एक तास अगोदर आपले यूट्यूब फॅमिली आहेत ते आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला, म्हणजे पाच किलोचे मसाल्याची ऑर्डर आली आपल्याला, तर ते मी सर्व आता पॅकिंग करतोय. तर आता या महिन्याचा लॉट ना आपला आउट ऑफ स्टॉक होणार आहे, म्हणजे झालाच असेल. आता ही तुम्हाला व्हिडिओ बघायला आजचा वार काय शुक्रवार, तर तुम्हाला ना शनिवारी बघायला भेटेल ही व्हिडिओ, शनिवारी बघायला भेटेल. आणि नवीन मसाला आपला ना सोमवारी तयार होईल ना स्नेहा? तर सोमवारी नवीन मसाला तयार होणार आहे. आपला मसाल्याला खूप डिमांड आहे, तर हे सर्व प्रेम बघून ना खूप छान वाटते ना. तर ज्याला कोणाला मसाला हवा असतील ना तर आम्ही स्क्रीनवरती नंबर देतोय, तुम्ही ऑर्डर करा. हा बघा अशी पॅकिंग आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांना. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला आम्ही बत्तीस मसाल्यापासून तयार केलेला आहे, बत्तीस मसाल्यापासून. आणि या मसाल्याची खासियत माहिती काय आहे? या मसाल्याची खासियत आहे, तुम्ही कोणतीही रेसिपी बनवायला घ्या, फिश करी घ्या, कोणतीही रेसिपी घ्या, तुम्हाला ना जास्त मसाले टाकायची गरज नाही. फक्त sneha laziz masala आणि हळद आणि बनवा तुमची रेसिपी. आणखीन हा ही एक गुड न्यूज द्यायची राहिली, आपण हळद पण स्टार्ट करायची का?
हो, आता करूया आपण या महिन्यात.
मग मंडेला आपण मसाला बनवणार आहोत, त्याच्यामध्येच बनवूया ना. तर बघा आता आम्ही हळद पण रेडी करणार आहोत. तर हा मसाला आहे आपला, बघा पॅकेजिंग पण किती भारी. ही पॅकेजिंग ना आपण आपणच बनवलेलं आहे ना याच्यावरची डिझाईन.
हा मग.
आणि आज ब्रँड बनवला आहे आपला, ब्रँड सात समुंदर पार हो गया है अपना ब्रँड. तर चला आता पटापट मसाले पॅकिंग करून घेतो, नाही तर ब्रँड ब्रँड करत करत त्यांचे मसाले राहतील ना. तर मसाले मी पॅकिंग सर्व केलेले आहेत आणि कुरिअर ऑफिसमध्ये देण्यासाठी आलो आहे, तर पटापट देऊया. चला, हा आपला कुरिअर ऑफिस आहे. सेट ठीक, आठ पार्सल है, बाकी बाद में बता मेरे को कितना हो जाएगा. तर सानू ना आता ट्युशनला गेले आणि स्नेहा चाय बनवते आणि लिचू आणि मँगो बघा काय करते.
ही लिची आहे. हा लिची पार्सल आला होता, ते पार्सलच्या प्लॅस्टिक सोबत खेळतात बघा कसे दोघे जण. आणि यांना असंच आवडतं खेळायला वगैरे. लिची. आणि स्नेहाने आता चाय आणलेला आहे.
लिची बघते बघ खारीला कशी काय
चाय खारी सप्पे भारी.
भारी. ashwin gharat <laughs> सबसे भारी ashwin gharat अश्विन.
मी कसं काय जा बस आता आमचा चाय टाईम झालाय. बस हे घे प्लॅस्टिक सोबत खेळ.
ते आता मला बघते की मम्मी मला खारी देईल, पण नाही देणार.
हम्म.
ती बघ गेली.
तर या सर्वांनी चाय पियाला.
पिकाबू खेळते ती पिकाबू.
हम्म. तर आज मी दिवसभरचा पहिल्या चहा पित आहे ना, सकाळी आज चहा पिलाच नाही, अंडा ब्रेड खाल्ला.
हो तुम्ही पहिलेपासून कुठे जास्त चाय पियायचे, आता आता पियायला लागलं.
पण तू तुझ तुझ्यासोबत पियायला लागलो पण.
मी कंपल्सरी, मग कंपल्सरी आहे दोन टाइम.
या सर्वांनी चाय पियाला. तर आता आम्ही रेसिपीला करतोय सुरुवात आणि सानू पण आले. सानू ट्युशनमधनं आत्ताच जस्ट आली, दहा मिनिटं झाली.
हम्म.
एक्साइटेड आहे का नाही आता पिझ्झा खायला?
हा.
पिझ्झा बनवणार आहे मम्मी तुझ्यासाठी,
तिच्यासाठी बनवते तरी तिला बोलते डोसा खायचा.
कोलंबी पिझ्झा. तिचा डोसा पण फेवरेट आहे हा सानूचा.
डोसा नंतर बनवेल, ठीक आहे, पहिले पिझ्झा खा.
चालेल, ठीक आहे ना.
हम्म.
आज खाणार आहे सानू, इथे कलर लागला तुझ्या डोक्याला. कोलंबी पिझ्झा
टमाटर.
टमाटर.
कधी खाते ग टमाटर?
तर आता काय काय घेते एकदा बोल.
तर आता बघा मी गव्हाच्या पिठाने बनवणार आहे. आपण बनवायला काय मैद्याने पण बनवू शकतो, पण नेहमी ते बाहेरचा खातोच आपण मैद्याचा.
ओके ओके.
तर घरातला आता काहीतरी हेल्दी बनवूया, कारण सानूला बघूया कसं वाटते.
हम्म. आणि ते बेस पण भेटतात ना, पण ते किती दिवसाचे असतात?
हा बेस पण हे बघा, मी ना आता जस्ट मागवलाय ऑनलाईन, तर फ्री दिलाय, पण मी हे यूज नाही करणार.
फ्री दिलाय का आपल्याला?
हा फ्री आहे, हे सॅम्पल पॅक दिला बघा, पण मी हे यूज नाही करणार.
अच्छा.
आता कधीचा कधीचा बनवलेला आणि मला नाही वाटत की ते हेल्दी आहे ते पण.
हम्म, ते तुम्हाला मार्केटमध्ये पण भेटेल, पण किती दिवसाचे आहेत काय आहेत ते तुम्हाला एक्सपायरी काय लिहून देतात, पण काय ते वाटत नाही तेवढा असेल म्हणून.
बघा ना, ते आपल्याला माहीत नाही, म्हणून फ्रेश बनवून खाऊया. तर फ्री मिळून सुद्धा मी यूज नाही करत. बघा तुम्हाला दाखवलं म्हणजे एक आपण आपल्या हाताने बनवू.
<laughs> हा. तर याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे?
तर पीठ घेतला मी गव्हाचा, थोडासा बेकिंग सोडा आणि थोडासा एकदम चिमूटभर आपण बेकिंग पावडर टाकला आणि मीठ टाकले.
हा. ओके.
मस्त असं सॉफ्ट हे करून घेतलंय. तर आपण आता रोल करून घेऊया. थोडंसं पीठ लावलंय मी, कारण ते थोडंसं ओलं असते ना पीठ, आपल्या हाताला चिटकलंय तसं काही नाही.
ओके. प्लॅटफॉर्म एकदम क्लीन आहे हा.
हां क्लीन केलंय जस्ट.
हम्म, नाहीतर तुम्हाला वाटेल.
मला तसंच नाही आवडत घाण असा केलेला.
<laughs> आणि पिझ्झाचा शेप द्यायचा का त्याला?
जसं आपण बेस, हा पिझ्झा बेस असते तसंच द्यायचं.
ओके, वरून सुका पीठ लावते ना?
हो Sticker
<clears throat> आवाज आला काय याला?
पिझ्झा बेस बघून बसला वाटते.
<laughs>
तर बघा असा मी आता मीडियम साईजचा एक बेस बनवलेला आहे, म्हणजे पिठाचाच आपण पोळी बनवलेली बोलू शकतो.
ओके.
आता फोकनी होल करायचे असे.
थोडं जाड पाहिजे होतं का? हा बरोबर आहे, बरोबर आहे ना.
नाही बरोबर आहे ना, हम्म. मी जास्त करणार आहे ना, कमी नाही करणार.
हम्म. दोन्ही साईडून शिजवायचं आहे का आपल्याला?
हो, दोन्ही साईडची थोडा थोडा आपण शिजून घ्यायचं आहे, कारण पुढे पण प्रोसेस असणार आहे.
तर आता पलटी केलाय बघा. हा बरोबर, बेस बेसच बोलतात ना.
हो, बेसच,
थोडंसं आलंय त्याला एक साईडून लुक. तर दोन्ही दोन्ही साईडून ना ऑलमोस्ट शिजलेलं आहे बघा.
जास्त नाही, थोडा थोडा.
थोडा थोडा शिजवायचं आहे.
हो, तर आपला पिझ्झा बेस रेडी आहे. पॅन गरम करत ठेवला इथे मी, बटर टाकते बघा.
मेल्ट करून द्यायचं का?
हो, की मधी मधी बघा आपण ब्रेड पिझ्झा खायचो, जे मी ब्रेड पिझ्झावरती जे काय बोलतात आपण, काय बोलणार वरती टॉपिंग्स, तर असंच बनवते आता मी तुम्हाला दाखवते.
हां हां हां. टॉपिंग्स. अच्छा.
तर तुम्ही व्हेजमध्ये मशरूम, पनीर वगैरे पण ॲड करू शकता. आता बघा शिमला मिरची, कांदा, टोमॅटो.
ओके. तर हे बघा, हे शिमला टाकलं आहे, कांदा, मग त्यानंतर टोमॅटो. यांना काही शिजवायचं का आता?
नाही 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 नाही, थोडासा कच्चाच राहील माहिती आहे ना.
अच्छा अच्छा, हां बरोबर, कच्चं असते ना थोडंसं.
हो, तर लगेच आपण कोळंबी पण टाकूया, कारण आता बघा कोळंबीचे धागा वगैरे सगळं मी काढून घेतलेलं आहे.
ओके.
मस्त टाकून देऊया. कोळंबी राऊंड शेप घेईल ना, म्हणजे झालं.
हम्म, हम्म.
आता आपण सॉसेस वगैरे पण टाकूया.
ओके.
तर आता आपण स्नेहा लजीज घरगुती agari स्पेशल मसाला घेतोय. जास्त नाही टाकत, नाही तर तिखट होईल ना.
हां.
एक अर्धा चमच्यापेक्षा थोडासा, सॉरी एक चम्मचपेक्षा थोडासा कमी टाकला आपण.
ओके.
तर इथे मी एक चम्मच पास्ता सॉस घेते, pizza sauce, pasta sauce same आहे.
Okay. ओके.
आणि आपण ऑरिगॅनो टाकूया पाहिजे तेवढा.
ऑरिगॅनो.
हो,
मग चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स ना, फ्लेक्स, चिली फ्लेक्स.
चिली फ्लेक्स घेऊया थोडेसे, जास्त तिखट नको, सानूला आवडणार. फ्लेक्स म्हणजे मिरच्याचं कूट आहे, <laughs> पण इटालियन लँग्वेजमध्ये चिली फ्लेक्स.
हां हां तेच. मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे जेवढे पण मसाले टाकले ना स्नेहाने, जे चायनीज आयटमच बोलू शकते ना त्यांना.
नाही नाही, इटालियन आहे pizza,
अच्छा, कारण त्याचा सुगंध सेम तसंच. आता असं वाटतंय का डोमिनोजच्या याच्यामध्ये बसले, सेम सुगंध येते ना बाहेर.
ऑरिगॅनो pizza. हो हो, आणि खरंच एकदा ट्राय नक्की करा. तुम्ही व्हेजमध्ये पण करू शकता, पनीर, मशरूम. मी करत असते कॉर्न टाकून मक्का वगैरे.
हम्म.
आता याच्यात आपण मक्का टाकला असता हे सर्व तर टेस्टी नसतं लागलं, कारण कोळंबीचा एक फ्लेवर असते.
हम्म.
बघा मस्तपैकी आता त्याच्यामध्ये कोलंबी पण बघा किती शाईन भारी दिसते ना.
हो, तर हार्डली आता एक मिनटं आपण पुन्हा काय बोलतात त्याला मिक्स करत गेलोय, शिजवायचं नाहीये.
मिक्स करून गेलं हां.
आणि आता गॅस बंद केलाय.
ओके,
थंड झाला की आपण मग पिझ्झासाठी स्टार्ट करूया.
हे बघा असा अप्रतिम सारखा झालेला आहे
पण आपण याच्यावरती चीज टाकूया स्लाइसवाला.
बेसवरती.
हां, तर आता आपण चीजचा स्लाइस ठेवतोय. तर बघा आता आपण प्रॉन्सची जी टॉपिंग रेडी केली आहे ते पुन्हा चपातीवरती स्प्रेड करूया, म्हणजे जे आपण पिझ्झा बेस रेडी केला आहे. आता चीज पण टाकलं आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही नंतर वरून पण टाकू शकता.
तर हे बघा स्नेहाने आता मस्त प्रॉन्स आणि ते काही व्हेजिटेबल्स होते ते सर्व मिक्स केलेले टाकलेले आहेत बेसवरती, पूर्ण खाली केलेलं आहे बघा.
हो, मग राहिलं नाही पाहिजे, टेस्टीच लागणार आहे एकदम.
ओहो लाजवाब, सुगंध पण सुंदर.
तर आता मी ते चीज क्यूब्स टाकते. आता खूप लोक बोलतील की मच्छीसोबत चीज खात नाही, तरी आपण कधीतरी खाणार आहोत. म्हणजे आता मला नाही वाटत की आपण दोन वर्ष झाले. तर आता बघा हे आपला रेडी आहे पिझ्झा बेक होण्यासाठी.
ओके
तर बेकिंगसाठी आपल्याकडे हे नाही आहे अवन, तर आपण याला तवेवरतीच हे करणार बेक.
ओके,
तर आता बघा इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण ही जाळी घेणार आहोत, कारण आपल्याकडे खाली असं स्टँड नाही आहे काही.
अच्छा, मग जालीने काय होणार?
जाळी असली की ते चिटकणार नाही ना. म्हणजे आता आपण कमीत कमी पाच ते सात मिनटं हे करायचं याच्यावरती.
ओके,
बघा इझिली राहिला आपला. आता इथे झाकण देणार आहे मी.
ओहो असं आहे का?
तर बघा मी किती मस्त आयडिया केली आहे, कसं वाटतं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण काय करूया, झाकण ठेवूया, मस्त कवर करूया आणि मीडियमवरती ठेवायचा आपण गॅस, एकदम स्लो पण नाही आणि एकदम फास्ट पण नाही, म्हणजे कमी पण नाही जास्त पण नाही.
मीडियम फ्लेमवरती. ओके, आणि किती टाइम ठेवायचा?
तर आता कमी कमी पाच ते सात मिनटं बघूया, चेक करूया, झालं असेल तर बंद करूया, तर अजून दोन ते तीन मिनटं आपण शिजवूया.
ओके, तर फायनली बघा आता कोलंबी पिझ्झा रेडी होण्यासाठी ठेवलेला आहे स्नेहाने.
हो
बघा काय डोका चालवलाय ना.
<laughs> हो ना. तर आता पंधरा मिनटं झाले, मी सात ते आठ मिनटं बोलवले, पण मला वाटलं की अजून थोडा ठेवूया. तर
एकच नंबर, इसे कहते हैं आगरी स्टाईल में कोलंबी पिझ्झा.
हो,
आता को- आगरी स्टाईल कोलंबी पिझ्झा का बोललो एकदा सांग.
कारण आपण स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला पण ॲड केला, त्याच्यामुळे बघा कलर किती छान आलाय. इथे तुम्ही बघू शकतात, झूम करून दाखवा दिसेल.
आ, एकच नंबर, अप्रतिम. तुम्हाला एकदा मी झूम करून दाखवतोय. हे बघा, बघा किती सुंदर असा कोलंबी पिझ्झा झालेला आहे, अप्रतिम. आता काय करायचं?
तर आपण कमी कमी दोन ते तीन मिनटं थंड होऊ देऊया आणि मग काढूया, कारण आता हे खूप जास्त गरम झालंय, पुन्हा चटका लागू शकते.
हा हो बरोबर.
मग
हम्म, तर आता आपल्याला थोडंसं थंड होऊ द्या. थंड झाल्यावरती पिझ्झा आहे बघा याच्यावरती करूया, मस्तपैकी कटिंग करूया आणि खायला बसूया.
बसूया.
तर आता थोडा थंड झालेलं आहे आणि आता बाहेर पिझ्झा करते बघा स्नेहा आरामात. हा एकच बनवलं आधीच.
हो,
आ हा हा हा, इसे कहते हैं खाना.
मस्त तो ऑरिगेनो पण टाकूया अजून ना, मस्त.
हम्म, अप्रतिम. आता काय टाकते हे?
ऑरिगॅनो.
ऑरिगॅनो टाकते आता स्नेहा. सानू पिझ्झा बघ हे कसला भारी झालाय, धमाल एकदम.
जेवायचं आता मस्त खायचं, सॉरी
हा खाणार ना?
हा
कटिंग करू.
हा
करा.
मला वाटतं याच्यावरतीच ठेवायला पाहिजे होतं ना कटिंग करायला, कारण ते चॉपिंग बोर्ड,
हा कटिंग करायचं कारण तोच बेस्ट आहे. हा एकदम परफेक्ट बघा ना.
कारण हे पूर्ण बघा ना बेस कडक झालाय पिझ्झा सारखा.
हा चल मग बाहेरच जाऊ आता घेऊन तसंच.
हा चला
फायनली आता स्नेहा केक केक बोलते, पिझ्झा कटिंग करते.
घे सांग
तर फायनली बघा पिझ्झा पण कट झालेला आहे.
सगळ्यांचा का इथे ठेवते मी, आपण तिघेजण खाऊया. ओके वाव, पप्पानी कट केला ना होत.
हम्म.
एक घे मोठा साईज. ओके
या सर्वांनी पिझ्झा खायला. सर्वात पहिले सानू खाईल कारण सानूचा फेवरेट आहे. तू पण खा स्नेहा.
सुद्धा छोटा घेतला सांग तुम्ही.
कसं झालंय ते पण सांगा.
हम्म हम्म हम्म
मस्त आहे ना एकदम? दिसायला पण बघा ना किती एकदम टेम्पिंग दिसतंय ना.
हम्म
आणि सानूच्या हातात आहे तो पण बघा कसा एकदम चीज वगैरे बघा.
सानूला आवडला बघा.
सानूला आवडला, आवडला ना सानू?
तर आपला चीज फुल नाही होत कारण आपण मॉझरेला चीज नाही घेतलाय, पिझ्झा चीज पण येतोय, तर तुम्ही तो पण यूज करू शकतात. पण आता आपल्याकडे जे होता आम्ही तोच यूज केलाय आणि खूप अप्रतिम झाला सानू.
हम्म.
सानूला आवडला.
तर या सर्वांनी कोलंबी पिझ्झा खायला या आगरी स्टाईल मध्ये कोलंबी पिझ्झा.
हम्म.
तर आता ते कोलंबी धावताना का काही पिझ्झावरच्या आला आला. हे बघा किती टेम्पिंग आणि एकदम भारी दिसते बघा. सर्वात पहिले सुगंध येतोय, सुगंध याचा एवढा भारी येतोय ना, म्हणजे जेव्हा आपण पिझ्झा खायला जातो ना डोमिनोजमध्ये कसं येतं ते सर्व चीज वगैरे हा ते सर्व टाकले त्याचं एकदम भारी.
मम्माला किती स्टार? ऑरिगॅनो.
आणि त्याच्यामध्ये कोलंबी, कोलंबीचा पण सुगंध किती भारी आलाय ना, शिजली वाटते त्याच्यामध्ये ना.
टेस्ट करा तुम्ही पहिले.
तर चला मी आता टेस्ट करतो, काय करणार आपल्याला दाखवायला लागतंय तर सर्व वेट करायला लागतंय. बघा किती भारी झाले बघा, एकदम परफेक्ट. कोलंबी पण दिसत असेल बघा तुम्हाला. बघा आता या सर्वांनी आगरी स्टाईलमध्ये कोलंबी पिझ्झा खायला या.
पप्पाला पण आवडला
Same same to same pizza, अजिबात काहीच फरक नाही.
आहे ना? फरक आहे फक्त एवढा फरक आहे, हेल्दी आहे. गव्हाच्या पिठापासून बनवलं मी आणि लागते का ना टेस्टी?
हम्म.
हे बेस कसं लागते?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
कडक लागते ना?
स्नेहाला सलाम आहे माझा, शपथ. आता मी कोलंबी साईडची खातोय कारण मी कोलंबी साईडची नव्हता खाता, आता कोलंबी साईडून खातोय.
हम्म. ओहो हो हो ओहो हो हो, लजीज.
पोनी पोनी.
इसे कहते हैं खाना, असली खाना.
छान ना?
अप्रतिम अप्रतिम.
बघा इतका छान रिव्ह्यू दिलाय तर अजून काय पाहिजे? मग मी का नाही छान छान बनवणार?
मग
बनवणार ना. सानू पण बघा, तिने दुसरं आता ती कोळंबी नंतर खाणार आहे.
हम्म. हम्म. तुम्हाला खरं सांगू, आम्ही एकच का बनवला, म्हणजे आम्ही पहिला म्हणजे असा विचार केला, ट्राय करत होतो बरं कसं बनतंय.
ट्राय करत होतो. आता संडेला नक्कीच बनवू आपण.
पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे, नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल.
हम्म.
मसाल्याचा आपली टेस्ट काय येतोय
असं खाला pizza कधी? असा आला मसाले काय टेस्ट होता
आयुष्यात पहिल्यांदा खातोय आयुष्यात. मग तेच ना, ते पण मसाला sneha laziz masala टाकून तो पण. अरे वा,
मस्त.
सलाम आहे तुला, सलाम.
Thank you thank you.
एवढा भारी अप्रतिम झालाय ना, खरं सांगतोय, महाकाल बाबांचा भक्त आहे, अजिबात झिरो पर्सेंट पण खोटा बोलणार नाही, एवढा अप्रतिम झालेला आहे.
खरंच झालाय. मी पण बोलते, सानूने आता दुसरा पण स्टार्ट केलाय खायला, तिला एवढा आवडला.
एक नंबर, एक नंबर, हं.
आपला एकच चाललाय.
एक नंबर. तर चला मित्रांनो, आता आपण ब्लॉगला एंड करूया, कारण आता ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे, कारण व्हिडिओ मोठा झाला असेल, कारण आपला व्हिडिओ बावीस ते तेवीस मिनिटाचा असतोय, जास्तीत जास्त पंचवीस मिनिटाचा असतोय ना.
हो, आणि आता लाईक करायचे पण विसरत चाललेत लोक, मला माहिती नाही का, पण आपली जी यूट्यूब फॅमिली पहिले खूप खूप लाईक असायचे आपल्याला, पण आता खूप कमी आहेत, तरी आम्ही त्याच्यावरती काम करतो ना.
हां. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी दाखवली ना कोलंबी पिझ्झाची, ती नक्की एकदा ट्राय करा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आवडेल.
नक्कीच, कारण तुमच्या मुलांना खूप खूप जास्त आवडणार आणि असं हेल्दी आहे.
हम्म.
तुम्हाला म्हणजे तुम्ही चीज स्किप करा, पण जरी चीज स्किप केलं तर टेस्ट नाही येणार मग तेवढी बेस्ट ना.
हा,
तर तुम्ही ट्राय नक्कीच एकदा करा, सगळ्यांना आवडेल, मोठे छोटे सगळे सगळे खातील आवडीने.
I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.